ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना उत्तम आणि दर्जेदार आरोग्यसेवा पुरवण्याबरोबरच बालकांच्या कलागुणांना वाव मिळावा तसंच उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी आरोग्याचा आणि शिक्षणाचा सातारा जिल्हा पॅटर्न ठाणे जिल्ह्यात राबवण्यात यावा अशा सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिल्या आहेत. तसंच या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील ग्रामीण भागातीलच नव्हे तर पालिका क्षेत्रातील पालिकेच्या शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये देखील समावेश करण्यात यावा अशा सूचना देखील देसाई यांनी दिल्या. यावेळेला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह जिल्ह्यातील खासदार, आमदार आणि निमंत्रित सदस्यांची उपस्थिती होती. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी 2024-25च्या वार्षिक 938 कोटींचा अंतिम नियतव्यय मंजूर झाल्याची माहिती दिली. यावेळेला 30% निधी प्राप्त झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावर पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं की ठाणे जिल्ह्यातील 30% निधी प्राप्त झाला असला तरी उर्वरित संपूर्ण निधी प्राप्त होईल, त्यात एकही रुपया कट होणार नाही असं आश्वासन दिलंय. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार जो काही नियतव्यय शिक्षण आणि आरोग्याच्या विभागाचा सगळा स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मॉडेल मराठी शाळा यांच्यासाठी देण्यात आला असल्याचंही देसाई यांनी सांगितलं. त्यानुसार ठाणे जिल्ह्यात देखील हा निधी शिक्षण आणि आरोग्यासाठी खर्च करण्याच्या सूचना दिल्यात. ठाणे जिल्ह्यातील 33 प्राथमिक आरोग्य केंद्रांपैकी जिल्ह्यातील 14 प्राथमिक आरोग्य केंद्रांचा तर प्राथमिक विभागाच्या 13 शाळा मॉडेल शाळा या उपक्रमांतर्गत निवड करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली. दरम्यान पालिका क्षेत्रातील महानगरपालिकेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा आणि आरोग्य केंद्र हे स्मार्ट आरोग्य केंद्र आणि मॉडेल शाळा उपक्रम राबवण्याचे निर्देश देखील पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिलेत.
गेल्या वेळी मी सांगितलं होतं तसं पूर्ण आरोग्य विभागाचा निधी जिल्ह्यामध्ये जेवढा उपलब्ध आहे तेवढा आणि शिक्षण विभागाचा निधी हा आपण स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मॉडेल मराठी शाळा या दोन योजनांवरती शिक्षण विभागाचा आणि आरोग्य विभागाचा निधी खर्च करण्याचा सर्वानुमते आज निर्णय झाला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एक अत्यंत चांगलं मॉडेल हे आमच्या सातारा जिल्ह्यासाठी स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचं आणि मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलचं अप्रूव्ह केलेलं आहे. मी जिल्हाधिकारी ठाण्यांना सांगितलेलं आहे की जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अप्रूव्ह केलेलं आहे ते तुम्ही बघा आणि या वर्षी आपण ठाणे जिल्ह्यात सुद्धा ते मॉडेल राबवून प्राथमिक आरोग्य केंद्र, महापालिकांचे दवाखाने, आपला दवाखाना आणि महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या मराठी शाळा या अत्याधुनिक करण्याचं एक चांगला कार्यक्रम हातात घेतलेला आहे.